हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या बॅक पार्टची कटिंग पाहणार आहोत. पहा, या ब्लाऊजची तयार उंची 13 इंच आहे. मी शिलाईसाठी 1 इंच वाढवून 14 इंचाची कटिंग करून घेतलेली आहे. पहा, अशा पद्धतीने खाली अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच. तर बघा, 13 इंचाची पूर्ण उंची तयार होते अशा पद्धतीने. त्यानंतर आपण गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. मी इथं 2.25 इंचावरती गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. नंतर ना आपण गळ्याची उंची किती आहे ते पाहायचं आहे. बघा, या ब्लाऊजची गळ्याची उंची ते 10 इंचाची आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, 10.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने खालच्या वरच्या साईडला मी गळा रुंदी किती 2.25 घेतली होती. खालच्या साईडला आपण आपल्याला जर ब्रॉड नेक हवा असेल ना तर आपण 2.25 इंच न घेता 2.5 2.75 इंच 3.25 इंचापर्यंत पुढे वाढवू शकतो अशा पद्धतीने. पहा, मी इथं 2.75 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पॉईंट्स आपण जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. पहा, त्यानंतर आपण छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग 9.25 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. तुम्ही 1.5 घेऊ शकता, पण हे 4 टक्स ब्लाऊज आहे म्हणून मी 2 इंचावरती घेतलेलं आहे. त्यानंतर खाली कमरेचं माप 32 इंचाची कमर आहे. कमरेचा चौथा भाग 8 इंच प्लस टक्ससाठी 1 इंच ॲड करायचा आहे न विसरता. आणि त्यानंतर ना शिलाई मार्जिन 2 इंच अशा पद्धतीने. त्यानंतर हे पॉईंट्स आपण जोडून घेऊयात. माझी ही कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हे पहा, त्यानंतर आपण गळ्याचं ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. आपण फ्री हँडने करू शकतो अथवा फ्रेंच कर्व भेटतो बघा अशा पद्धतीचा, त्यानेही आपण गळ्याचं ड्राफ्टिंग करून घेऊ शकतो. तुम्ही जर नवीन असाल, नवीन शिकत असाल तर तुम्ही फ्रेंच कर्वच्या पद्धतीने केलं ना तरीही चालेल. ज्या पद्धतीने आपण गळ्याचे मार्किंग करू त्या पद्धतीनेच आपण शिलाई करत असतो. त्यामुळे गळ्याची मार्किंगची पद्धत व्यवस्थित आली ना की आपला गळा काही चुकत वगैरे नाही, ओके, म्हणजे शेप व्यवस्थित येतो. त्यानंतर ना आपण टक्सची मार्किंग करून घेऊयात. मी 4.5 इंचावरती टक्सची मार्किंग करून घेतली आहे सेंटरपासून. त्यानंतर वरती 4 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. पहा, हे पण जोडून घेऊन मार्किंगच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती आपण टक्स मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा, तुमचा टक्स अशा पद्धतीने येईल शिलाई करताना अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने आपली बॅक पार्टची कटिंग कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपण नॉच देऊन घेऊयात, म्हणजे दोन्ही साईडलाही सेम अंतरावरतीच आपले टक्के येतील. त्यानंतर आपण नेकच्याही साईडला नॉच देऊन घेऊयात आणि फिटिंगच्या साईडलाही नॉच देऊन घ्यायचा आहे आपल्याला. फिटिंग करताना काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला, प्रत्येक वेळी मोजण्याची गरज नाही. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.